नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नवीन वर्षात मिळणार दुहेरी भेट. 2026च्या सुरुवातीलाच मिळणार हे दोन मोठे लाभ. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना कशा प्रकारे दोन मोठे लाभ मिळणार आहेत आणि कशी भेट मिळणार आहे, संपूर्ण माहिती आपण समजून घेऊयात. त्याआधी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, संपूर्ण माहिती जाणून घ्या. चला आजच्या व्हिडिओकडे आपण वळूयात. पण व्हिडिओमध्ये जाण्याअगोदर तुम्ही आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण आपल्या शेतकरी मित्रांसाठी सुरू केलं हे एक महत्त्वपूर्ण आणि विश्वसनीय असं यूट्यूब चॅनल आहे. तर चला आपण सविस्तर माहिती समजून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खरे तर 2025 या वर्षाची लवकरच सांगता होणार आहे आणि नव्या वर्षाला सुरुवात होईल. दरम्यान या वर्षाची सांगता होण्याआधीच राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. ती म्हणजे नव्या वर्षात शेतकऱ्यांना दुहेरी भेट मिळणार आहे. दोन मोठ्या योजनांचे पैसे 2026च्या अगदी सुरुवातीला शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होणार आहेत. मित्रांनो, आम्ही आपणास सांगू इच्छितो की PM किसानचा 21वा हप्ता वितरित झाल्यानंतर राज्यातील शेतकरी बांधव नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. मित्रांनो, PM किसानचा 21वा हप्ता वितरित झाल्यानंतर साधारणतः 10 ते 15 दिवसांनी नमो किसान सन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित होण्याची शक्यता होती. मात्र असे काही झाले नाही आणि यामुळे राज्यातील शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी पाहायला मिळाली. पण आता लवकरच राज्यातील शेतकऱ्यांना नमोचा हप्ता मिळणार अशी शक्यता आहे. मित्रांनो, नमोचा हप्ता कधी येणार? तर मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार या आठवड्यात किंवा 1 जानेवारी 2026 रोजी राज्यातील PM किसान योजनेच्या पात्र शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील 8वा हप्ता दिला जाऊ शकतो. अद्याप याबाबत फडणवीस सरकारकडून कोणतीच अधिकृत माहिती हाती आलेली नाही. शिवाय कृषीमंत्री दत्तात्रय भरणे किंवा कृषी विभागाकडून या संदर्भात कोणत्याच अधिकृत अपडेट देण्यात आलेली नाही. पण मीडिया रिपोर्टमध्ये या योजनेचा पुढील हप्ता लवकरच राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होईल अशी माहिती दिली जात आहे. नक्कीच नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये नवीन वर्षाच्या सुरुवातीला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले तर याचा त्यांना मोठा फायदा होणार आहे. दुसरीकडे PM किसान सन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता म्हणजेच 22वा हप्ता वितरणासंदर्भात देखील महत्त्वाचे अपडेट समोर आले आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता हा PM किसानचा 22वा हप्ता कधी येणार? तर मिळालेल्या माहितीनुसार PM किसानचा पुढील हप्ता 22वा हप्ता फेब्रुवारी महिन्यात देशभरातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होणार आहे. खरे तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 19 नोव्हेंबर 2025 रोजी तामिळनाडूच्या कोइंबतूर येथून 21वा हप्ता पात्र ठरणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यात थेट डायरेक्ट बेनिफिट म्हणजेच ट्रान्सफर DBT मार्फत ट्रान्सफर केला होता.
21व्या हप्त्यापोटी देशभरातील 9 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात सुमारे 18,000 कोटी रुपयांचा निधी एकाच वेळी जमा झाला होता. दरम्यान आता पुन्हा एकदा फेब्रुवारी 2026मध्ये PM किसानच्या 9 कोटी लाभार्थ्यांना प्रत्येकी 2,000 रुपये याप्रमाणे 18,000 कोटी रुपयांचा लाभ दिला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या नवीन वर्षामध्ये शेतकऱ्यांना या दोन योजनांचा थेट लाभ त्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. आणि मित्रांनो, ह्या दोन्ही महिने हा लाभाचे पैसे जर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले तर नक्कीच शेतकऱ्यांना हा एक मोठा दिलासा असेल. मित्रांनो, माहिती तुम्हाला आजची महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.